या ठिकाणी एकोणसत्तर लक्ष वाटप करण्याचा निर्णय माननीय जिल्हाधिकारी यांनी घेतला, शासनाने घेतला. पण या ठिकाणी तानाजींनी सांगितलं की अनुदान मिळणाऱ्यापेक्षा शेतकऱ्यांना जो लाभ झाला तो फार महत्वाचा आहे. अनुदान तर मिळेल, काही सुटले असतील तर पुन्हा घेऊ, पण या ठिकाणी अजून जे काही या ठिकाणी धरणं आहेत, जे काही तलाव आहेत, त्या तलावाची माती गाळ काढून शेतकऱ्यांना समृद्ध करण्याकरता पुढची योजना सुद्धा तानाजींनी या ठिकाणी मांडली. या योजनेला सुद्धा जेवढा काही पैसा लागेल सरकारकडनं, मी स्वतः लक्ष टाकून तानाजी तो पैसा सरकारकडनं मिळवण्याकरता आपल्याला नक्की मदत करेल. त्या योजनेतनं या ठिकाणी ही फार यशस्वीपणे हिंगोलीमध्ये राबवल्याबद्दल मी तानाजीराव मुटकुळे यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो. खरं तर मला या गोष्टीचा अभिमान आहे की तानाजी मुटकुळे सारखे अत्यंत यशस्वी आमदार आपल्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात, आपल्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतात. आणि तानाजी जेव्हा जेव्हा महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आपल्या भागातले प्रश्न मांडतात, सरकारसमोर प्रश्न मांडतं, सरकारचे आम्ही सर्व मंत्री तानाजीच्या प्रत्येक मांडलेल्या प्रश्नावर निर्णय घेण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी पुढाकार घेत असतो. कारण तानाजी जेव्हा प्रश्न मांडतात तेव्हा त्यांनी आपल्या भागातल्या, मराठवाड्याच्या, हिंगोली जिल्ह्यातल्या या मतदारसंघाच्या समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाच्या योजना करता ते सरकारचं लक्ष वेधतात. खरं तर एक यशस्वी आमदार आपल्यासोबत आहे. महाराष्ट्राच्या विधिमंडळात यशस्वी आमदार म्हणून जे पहिल्या प्राधान्याने आमदार काम करतात त्यामध्ये तानाजी मुटकुळे हे सर्वात अग्रेसर म्हणून त्या ठिकाणी काम करतात. शेती आणि शेती विषयावर अत्यंत ज्ञान असलेले तानाजी या ठिकाणी आहेत आणि त्यामुळे त्यांच्यापासूनही आम्ही अनेक गोष्टी शिकतो. तानाजी मुटकुळेकडनंही अनेक गोष्टी सरकारही शिकतं. ते जेव्हा काही सरकारला सूचना येतात, सरकार शेवटी कशावर चालतं की विधिमंडळातले आमचे आमदार आपल्या भागातल्या समाजाच्या प्रत्येक प्रत्येक समस्या सरकारसमोर आणत नाही तोपर्यंत सरकारला काही कळत नाही. मंत्रालयात बसलेलं सरकार काही डायरेक्ट हिंगोली कळत नाही. हिंगोलीच्या आमदारांना सांगावं लागतं का हे केलं पाहिजे, त्याशिवाय सरकार पुढे जात नाही. आणि जो आमदार चांगल्या पद्धतीने सरकारसमोर मांडतं, सरकारला समजून सांगतं, सरकार चांगल्या पद्धतीचे निर्णय घेत असतं आणि याच योजनेतनं मग गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार ही योजना या ठिकाणी आली आणि आज महाराष्ट्रामध्ये अत्यंत शेतकऱ्याच्या जीवनामध्ये परिवर्तन करणारी योजना तयार झाली.
करण्याचं काम आपल्या शेतकरी बांधवांनी केलं.
पण सर, आमच्या शेतकरी बांधवापर्यंत आम्ही पेपरच्या माध्यमातून तोंडी सुद्धा सांगून सुद्धा आमच्या शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात नोंद केली नाही. त्यामुळे केवळ तीनशे शेतकऱ्याची नोंद झाली आणि एका हेक्टरला आपण छत्तीस हजार रुपये आपण गाळ करणाऱ्या शेतकऱ्यांना देतो. एका हेक्टरची मर्यादा आहे आणि केवळ तीनशे शेतकऱ्यांनी आपली नोंद केल्यामुळं आपल्याला आज आदरणीय साहेबांच्या हस्ते आज मुद्दामच आम्ही कार्यक्रम लावला सर, आपण येणार म्हणून आपल्याला माहिती देण्यासंदर्भात आमच्या या जलेश्वर तलावातून दोन लाख टिप्पर गाळ दोन वर्ष आमच्या शेतकऱ्यांनी नेला. मला वाटतं एखादा हजार एकर जमीन ही गाळयुक्त झाली असेल. त्यानंतर आमच्या जिल्हाधिकारी साहेबांनी परवाच आम्ही मुंबईत दोघेही आलो होतो आणि सहा कोटी रुपयाची मागणी आपण सरकारकडे केली आहे. त्यामध्ये आमचा चिरागशाह तलाव जो एकशे अठ्ठेचाळीस एकरावर आहे, त्या तलावातून किमान पाच लाख टिप्पर गाळ निघेल एवढा वीस फूट खोलीचा गाळ आहे. म्हणून तेही काम आता आमच्या शेतकरी बांधवांनी करावं. सरकार आपल्याला छत्तीस हजार रुपये हेक्टरी, पण एका शेतकऱ्याला एकच हेक्टरची मर्यादा आहे. म्हणून आपण पुन्हा गाळ नेण्यासाठी आता आपल्याला तर पिकात काय पीक आलं हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. आणि सर, एकाही शेतकऱ्यांना आम्हाला फोन नाही केला की बाबा आम्हाला गाळाचे पैसे कधी देणार.